नमस्कार, marathiswad या चॅनलवर आपलं अगदी मनापासून स्वागत. आज आपण बघणार आहोत नाश्त्याची अगदी हेल्दी रेसिपी जी खूपच पटकन बनते, ज्वारीची उकडपेंडी रेसिपी. तर उकडपेंडी बनवण्यासाठी सर्वात आधी कढईमध्ये दोन मोठे चमचे तेल घेऊया. तेल थोडंसं तापलं की त्याच्यामध्ये घालूया अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरं. मोहरी आणि जिरं चांगलं भाजलं गेलं की त्याच्यामध्ये घालूया आपण सात ते आठ पाकळ्या लसूण आणि एक हिरवी मिरची ठेचून घेतलेली आहे मी इथे, ती घालूया याच्यामध्ये. त्यानंतर घालूया एक बारीक चिरलेला कांदा. कांदा थोडासा जेव्हा भाजला जाईल तेव्हा त्याच्यामध्ये आपण घालूया अर्धा चमचा लाल मिरची पावडर आणि अर्धा चमचा हळद. ही रेसिपी बनवायला अतिशय सोपी आहे आणि इथे आपण ज्वारीच्या पिठाचा उपयोग केल्यामुळे ही पौष्टिक पण बनेल आणि सकाळच्या घाईत तुम्ही ही पटकन बनवू शकता. तर इथे घेतलं आहे मी एक वाटी ज्वारीचं पीठ, ते घालूया. आता मी गॅस मीडियम केलेला आहे. हे पीठ चांगलं भाजून घ्यायचं आहे आपल्याला. हे पीठ सारखं परतत राहायचे. मीडियम गॅसवर भाजायला याला साधारण चार ते पाच मिनटं लागतील. तर इथे बघा पिठाचा कलर बदललेला आहे, म्हणजे आपलं पीठ भाजत आलेलं आहे. आता मी इथे अर्धा चमचा मीठ घातलेला आहे. तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त घालू शकता. आपलं पीठ व्यवस्थित भाजलं गेलेलं आहे. इथे मी अर्धा टोमॅटो बारीक चिरून घातला आहे याच्यामध्ये आणि थोडीशी कोथिंबीर. आता घा घेऊया इथे आपण दोन चमचे दही.
एक वाटी ज्वारीच्या पिठाला एक वाटी पाणी वापरायचे. खूप जास्त पाण्याचा वापर नाही करायचा किंवा खूप कमीही नाही, व्यवस्थित होईल. तुम्ही जेवढं पीठ तेवढंच पाणी वापरलं तर ही रेसिपी परफेक्ट बनेल. साधारण शिरा बनवायला जेवढा वेळ लागतो तेवढाच वेळ लागेल ही उकडपेंडी बनवायला. अतिशय खमंग लागते. आता मी साईडला शेंगदाणे भाजून घेतले होते, ते पण घालूया याच्यामध्ये. तर अतिशय खमंग लागणारी पौष्टिक अशी ही रेसिपी बिलकुल तयार आहे. वरून घालूया आपण कोथिंबीर आणि थोडंसं ओलं खोबरं. तर आपली उकडपेंडीची रेसिपी बिलकुल तयार आहे. आपण ती प्लेटमध्ये काढूया आणि वरून कोथिंबीर आणि थोडंसं ओलं खोबरं घालूया. तुम्हाला आवडत असल्यास याच्यामध्ये लिंबाचा रस घालून खाल्लं तरी चालेल. ही ज्वारीची उकडपेंडी खूपच चवीला छान लागते आणि सर्वांनाच ही घरात आवडेल. तर ह्या पद्धतीने ज्वारीच्या उकडपेंडीची रेसिपी तुम्ही जरूर करून बघा. कमी वेळात बनणारी पौष्टिक आणि चवीला अतिशय खमंग अशी ही रेसिपी आहे, तेव्हा नक्कीच करून बघा.